जय सेवालाल. आज अशा या पवित्र कार्यक्रमानिमित्त मंचावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे धर्मगुरू आदरणीय श्री बाबूसिंगजी महाराज, त्याचबरोबर मंचावरील उपस्थित असलेल्या माजी जिल्हा परिषद सदस्या सौभाग्यवती पूनम पवार, उपस्थित असलेले मंचावरील इतर सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व माझे बांधव, सर्वप्रथम मी पुन्हा एकदा मतदारसंघातील तमाम जनतेच्या वतीने बाबूसिंग महाराजांना नतमस्तक होऊन नमन करतो. आणि पूनमताईंनी सांगितल्याप्रमाणे अजूनही विश्वास बसत नाही की एवढी मोठी व्यक्ती, एवढे मोठे महात्मे गुरुवर्य आज साक्षात आपल्या इथं उमरीमध्ये आहेत. म्हणजे आपण देवाकडे जाण्यापेक्षा देव आपल्याकडे आल्यासारखी आज प्रचिती आम्हाला सगळ्यांना झाली आहे. जेव्हा जाधव साहेबांनी मला सांगितलं की बाबा महाराज येणार आहेत, मला विश्वासच बसला नाही. मी म्हटलं नक्की येणार आहेत का? ते म्हटले हो नक्की येणार आहेत. आणि तेव्हापासून थोडं मनामध्ये खंती होती की एका दिवसामध्ये आपल्याला महाराज स्वतः यायला लागलेत आणि कार्यक्रम कुठेतरी मोठा झाला पाहिजे. परंतु पाऊस पाण्यामुळे या ठिकाणी जेवढा मोठा कार्यक्रम आम्हाला घ्यायचा होता, महाराज क्षमा करा, आम्ही तेवढा मोठा घेऊ शकलो नाही. खरं तर आपल्या महात्म्याच्या मनाने हा खूप छोटा कार्यक्रम आहे, तरी आपण या ठिकाणी आलात, मी आपले खूप आभार व्यक्त करतो. महाराज, आपल्याला माहिती नसेल, मी आणि जाधव साहेब मागच्या वर्षभरापासून आमचं नियोजन चाललं होतं की आपल्या येथील समाज बांधवांना पोहरादेवीला त्या ठिकाणी घेऊन जावं आणि कुठल्या ना कुठल्या कारणामुळे ते पुढे ढकलल्या जात होतं. खरं तर या कार्यक्रमाचे हकदार आपले जे.ई. जाधव साहेबच आहेत. त्यांनी मला सांगितलं या ठिकाणी, मी त्यांना सुरुवातीला म्हटलं की आपल्याला सगळ्या महात्म्यांचे आपल्या मतदारसंघातील जे काही समाज आहेत तर त्यांचे सगळ्यांचे पुतळे स्मृतिस्थळ या ठिकाणी उभे राहिले पाहिजे, जेणेकरून त्या त्या समाजासोबतच संपूर्ण मतदारसंघाला या सर्व महात्म्यांची प्रेरणा मिळाली पाहिजे. येणाऱ्या पिढीलासुद्धा या ठिकाणी या महात्म्यांनी काय काय काम केलं समाजासाठी असेल ते सगळ्यांना कळलं पाहिजे. आणि मी जेव्हा कल्पना सांगितली तेव्हा मला जाधव साहेब म्हटले की साहेब, समाजाने या ठिकाणी जागा घेतली आहे 4 गुंठे, परंतु ती जागा कमी आहे, तिथे आपल्याला घेता येईल का जागा? तर मी म्हटलं ताबडतोब बघा तुम्ही. आणि सुदैव महाराज म्हणजे नशिबात असल्यावर याच ठिकाणी लागूनच ही 8 गुंठे जागा मिळाली. आणि मी जाधव साहेबांना म्हटलं आता थोडाही वेळ तुम्ही घालू नका, ताबडतोब ती घ्या. कारण का माझी इथं इच्छा आहे महाराज की फक्त संत सेवालाल महाराजांचं मंदिरच नव्हे तर एक भव्य असं सभामंडप झालं पाहिजे, ज्यामध्ये गोरगरिबांचे लग्न असतील, समाजाच्या बैठका असतील. आणि त्याचबरोबर आपला समाज आजसुद्धा सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या थोडासा मागासलेला आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल. खरं तर याची जबाबदार आमच्यासारखे लोकप्रतिनिधी आहेत.
जेव्हा आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येतो तेव्हा आपल्या मतदारसंघातील सर्व समाज घटकांना, विशेष करून दुर्बल घटकांना सोबत घेऊन जाण्याचं काम, प्राधान्य देण्याचं काम आम्ही केलं पाहिजे. पण कुठंतरी मागील 40-50 वर्षामध्ये आपल्या उमरी तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आपला समाज असून देखील मला एक खंत वाटते की आपण आत्तापर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी समाजासाठी काही फार काही विचार केला नाही. आजसुद्धा महाराज तांड्यामध्ये साध्या रस्त्यालासुद्धा समाज बांधव परेशान आहेत. पिण्याच्या पाण्याचे अनेक हाल आहेत, लाईटचे हाल आहेत, सरकारी योजना त्या ठिकाणी मिळत नाहीत, कारण का बरेचसे आपले समाज बांधव इतर ठिकाणी कामाला, उसाला असेल किंवा इतर कामाला असतात आणि योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. घरी बिचारे माता भगिनी असतात, त्यांना काही योजनांबद्दल माहिती नसते. अशा अत्यंत वाईट अवस्था आहे. आणि जेव्हापासून मी पहिल्यांदा तांड्यावर गेलो होतो 2014च्या काळामध्ये, तेव्हापासून मनामध्ये कुठेतरी मी ठरलं होतं की आपण सुरुवात आपल्या उमरीमध्ये आपल्या बंजारा समाजाच्या विकासापासून आपण केली पाहिजे. आणि म्हणून आपण बघितलात या ठिकाणी या मागच्या 1.5-2 वर्षामध्ये बऱ्याचशा तांड्यामध्ये आपण रस्त्यांची कामे चालू केलीत. मला हे मान्य आहे की 100% होणार नाहीत, परंतु जेवढे रस्ते मागील 30-40 वर्षात झाले नाहीत त्यापेक्षा तर निश्चित डबल टिबल रस्ते तरी आपण यावेळेस आपण 1.5-2 वर्षामध्ये करू शकलो. आणि हा विकास थांबणार नाही. पूनमताईंनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण मतदारसंघाचा पुढचा 5 वर्षाचा आराखडा या ठिकाणी आपण तयार केला आहे. आपली मुख्य समस्या ही रस्त्याची होती, तर या 5 वर्षामध्ये बऱ्यापैकी ते आता मागे टाकून पुढे आर्थिक सामाजिकदृष्ट्या आपला समाज कसा पुढे जाईल, आपल्या सगळ्या समाजांना या ठिकाणी तरुणांना जोडधंदा करण्यासाठी आपल्याला काय काय उपाययोजना करता येतील, शेतीसाठी सिंचन व्यवस्था कशा प्रकारे करता येईल, गरिबांचे जे मुख्य खर्च होतात आरोग्यावर, लग्नावर, ते आपल्याला कसे वाचवता येतील. महाराज, मला आपल्याला सांगताना आनंद होतो की आज जवळपास 5 ते 6 तांड्यामध्ये मतदारसंघातील आपण सभामंडपाला निधी दिला आहे तांडावस्तीमध्ये. त्याचा एकच उद्देश आहे की त्या ठिकाणी समाजाचे वेगवेगळे कार्यक्रम व्हावेत, गोरगरिबांचे लग्न व्हावेत आणि कुठंतरी समाजातील मंडळी एकत्र यावे, जेणेकरून एकमेकाच्या मदतीसाठी त्या ठिकाणी चर्चा केली जाईल, अडचणी सोडवल्या जातील, असं त्यामागचा हेतू आहे. आत्ताच निवेदकांनी सांगितलं की आपले काशी म्हणजे पोहरादेवी असा उल्लेख त्यांनी केला, तर आपण आपल्यापैकी काहींना माहिती की काशीलासुद्धा आपण मतदारसंघातील अनेकांना आता घेऊन जाणार आहोत. पहिली ट्रिप या ठिकाणी स्पेशल रेल्वे आपण जी केली ती 3 ऑगस्टला आपण काशीला निघणार आहोत. आणि त्याचबरोबर मी जाधव साहेबांनाही सांगितलं की आपल्या बंजारा समाज बांधवांनासुद्धा आपण पोहरादेवीला घेऊन जाऊ आणि ते सुद्धा आम्ही लवकरच त्याची नोंदणी चालू करणार आहोत. महाराज, आपल्याकडं आम्ही येणार आहोत पोहरादेवीला, अनेक आपल्या बांधवांना भगिनींना घेऊन.
आपण या ठिकाणी आता तीसुद्धा धार्मिक सहल आपण चालू करणार आहोत. या जागेचं आपण एवढ्या कष्टाने 4 गुंठे जागा घेतली, आता ती 12 गुंठे झालेली आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे माझी तर इच्छा होती महाराज का आज मी जाधव साहेबांना सांगितलं की जे पुतळा बनवणारे आहेत, सेवालाल महाराजांचा पुतळा माझ्या वतीने या ठिकाणी बसवून देण्यात येणार आहे, तर त्यासाठी डिझाईन लवकरात लवकर तयार करावं अशी माझी इच्छा होती, परंतु काही कारणामुळं ते काम झालं नाही. पण येणाऱ्या काळामध्ये लवकरच या 12 गुंठ्याचा पूर्ण ब्ल्यूप्रिंट प्लॅन, ज्यामध्ये सभामंडप आहे, मंदिर आहे, पुतळा आहे. आणि सभामंडप म्हणजे नुसतं एक खोली न राहता मी म्हटल्याप्रमाणे त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या उपक्रमासाठी ते सभामंडप कसं वापरता येईल अशा प्रकारचं डिझाईन आणि त्याचबरोबर गार्डन वगैरे, कंपाऊंड वॉल असं एकदम सुसज्ज म्हणजे पाहण्यासारखं आपण या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत असं या ठिकाणी सांगतो. मी अधिकचा वेळ आपला घेणार नाही, महाराजांना नक्की पुढचे कार्यक्रम असतील. आपल्या सर्व बंजारा समाज बांधवांना मी या ठिकाणी एवढीच आश्वासित करतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्या तांड्याचं असेल, आपल्या समाजाचं आर्थिक सामाजिक परिवर्तन मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या हातून होईल आणि महाराजांच्या आशीर्वादाने निश्चितच त्याला यश येईल अशी मला खात्री आहे. पुनश्च एकदा मी महाराजांचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो की आपण एवढ्या कमी वेळेमध्ये आपल्यास विनंती केली असता आपण त्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आपण उपस्थित राहिलात. आपला आशीर्वाद असाच आम्हा सर्वांवर या पुढेही कायम राहावा अशी मी आपल्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपण सर्वही या कार्यक्रमाला या कामाच्या दिवसामध्ये उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.